नुकताच राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या आर्थिक वर्ष 2023 ते 24 मधील कामगिरीच्या आधारावर रँकिंग म्हणजेच दर्जा जाहीर झाला आहे. यामध्ये शेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीने सलग तिसऱ्यांदा बुलढाणा जिल्ह्यातील 13 बाजार समितीमधून पहिला क्रमांक कायम राखत हॅट्रिक मारली आहे. शेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीने विभागामधून सहावा तर राज्यामधून 16वा क्रमांक पटकाविला आहे. याबाबत सहकार नेते पांडुरंगदादा पाटील यांनी प्रतिक्रिया दिली, पाहुयात.
आता शेगाव बाजार समितीला प्रथम क्रमांक हा तिसऱ्यांदा मिळालेला आहे आणि हा मिळण्याला एकमेव कारण म्हणजे आमचे कर्मचारी ही बाजार समिती स्वतःची समजून त्या ठिकाणी काम करतात. त्यांचे सगळे रजिस्टर वगैरे आणि जातीनं लक्ष देतात, मोजमापाकडं लक्ष देतात आणि उत्पन्न वाढवण्याकरिता चांगलं सहकार्य त्यांचं मिळतं, व्यापाऱ्यांचं मिळतं, हमाल, तुलारी, मापर यांचं सगळं हे मिळतं. म्हणून ह्या बाजार समितीला पणन संचालकांनी प्रथम क्रमांक हा बुलढाणा जिल्ह्यामध्ये दिलेला आहे आणि हे सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट आहे की आपल्याला या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बुलढाणा जिल्ह्यातून प्रथम क्रमांक आणि गेल्या वेळेस पाचवा क्रमांक अमरावती रिजनमधून होता.